नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला काय गप्पा मारूया, गप्पा मारूयामध्ये घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी आज काय <laughs> परवाचा लाईव्ह लाईव्ह झाला की आपला विषय असतो कायम गप्पांचा. तर खूप खूप धन्यवाद ज्यांनी महिला दिनानिमित्त लाईव्हला एवढी साथ दिली, ज्या मैत्रिणींनी मला मदत केली त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज रविवार आहे, आज तुमच्या साड्यांची पत्ते निघतील सगळ्यांचे आणि उद्या सगळ्या साड्या कुरिअर होतील तुमच्या गिफ्ट सकट. तर खूप कष्टानं त्या दिवशी मी भावूक झाले थोडीशी, तर सगळ्यांना सगळेजण विचारतायत ताई काय झालं काय झालं, तर झालं काहीच नाही. मी फार कष्ट घेतले, तुम्हाला माहिती आहे सारं काम मी एकटी करत असते. तर आज एवढा मोठा स्टॉक बाहेर आणणं, सेल परचेस कुरिअर सगळी कामं बघत असते, हँडल करत असते. पण सहाशे रुपयाच्या साडीसाठी जो तुम्ही गोंधळ घालत होता आणि त्या गोंधळामुळं परत काही नेट नव्हतं, परत आपली इथली लाईट गेली, या सगळ्या गोष्टी मी बाबांशी बोलत होते की बाबा का असं माझ्या लाईव्हला की महिला एवढे दिवस वाट बघत होता, चारशे पाचशेच्या साड्या आज मला स्टेटसवर ठेवाव्या लागल्या की जो लाईव्हमध्ये मजा आली असती सगळ्यांना घ्यायला, तर ते नाही होऊ शकलं. म्हणून मी नाराज होते थोडीशी की तुम्ही गोंधळ घालत होता खूप सारा, त्याच्यामुळं मी नाराज होते झाले एकदम थोडीशी दोन मिनटं भावूक झाले एवढंच. आणि ते मी कोणासाठी किंवा कोणामुळेच झाले नव्हते, मी माझ्यामुळेच झाले होते आणि मी बाबांशी <laughs> बोलत होते तेव्हा, म्हणून माझ्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं, बाकी काही नाही. हां, दुसरी एक गोष्ट मला या गोष्टीचं वाईट जरूर वाटलं की ज्यावेळी मी एका साडीवर एक ब्रेसलेट दिलं, जे काम दुनियेत कोणीही करू शकत नाही, त्यांना सोळाशे रुपयाचं ब्रेसलेट सहाशे रुपयाच्या साडीवर फ्री गिफ्ट द्यावं, जे म्हणेल ते मी करायला तयार आहे, एवढं चॅलेंज देऊन मी तुम्हाला गिफ्ट देत असते. पण माणूस कसा असतो बघा, तुम्ही असो मी असो कुणी असो, मी कोणालाच बोलत नाहीये, माणूस कसा असतो की एकदा मिळालं ना ते दुसऱ्यांदा मिळालंच पाहिजे. म्हणजे मी जे आत्ता गिफ्ट तयार केलं ते जर मी तुम्हाला प्रत्येक साडीवर, आज ते गिफ्ट जवळजवळ हजार रुपयाचं आहे, सहाशे रुपयाच्या साडीवर मी तुम्हाला हजार रुपयाचं गिफ्ट देते, तर ते तुम्हाला मान्य नाही, तर तुम्हाला प्रत्येक साडीवर एक एक गिफ्ट पाहिजे आहे. तर ह्या भावना तुमच्या ज्या चालू होत्या त्या दिवशी विचारत होतात, याच्यावर गिफ्ट मिळेल का, दोन साड्या मिळाल्यावर दोन का नाही गिफ्ट मिळणार वगैरे, ज्या कमेंट होत्या त्याच्यामुळे मी नाराज झाले होते की का लोक अशी करतात, जेव्हा मी माझ्या मनानं एवढं सगळं देते तरीसुद्धा एकेका गोष्टीशी लोक माझ्याशी का भांडतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी माझ्या स्वभावातली तुम्हाला गप्पांमध्ये सांगते, ती म्हणजे मला कुणीही काही मागितलेलं आवडत नाही.
जी काय असतं सांगते तुम्हाला, शास्त्र काय सांगतं, आपण जे मनानं करतो ती मदत असते, ते दान असतं, ते प्रेम असतं. या तिन्ही उपमा त्याला आपण देतो. पण जे आपल्याला कुणी मागतं आणि त्याला आपण त्यावेळी देतो ते कर्ज असतं, ते भीक असती, ते दाना पुण्यामध्ये धरलं जात नाही. पुढच्यानं मागितलं ना आपण त्याला मदत केली. त्यामुळे जे गिफ्ट तोंडानं मागतं ही लोकं मला अजिबात आवडत नाहीत. त्या उलट ज्या बायका मला म्हणतात ताई तुझ्या आवडीच्या साड्या ठेव, त्या म्हणजे माझ्या मैत्रिणी मला अतिशय आवडतात, कारण त्या एकदम मोकळ्या मनाच्या असतात, त्यांना विश्वास असतो की ताई देणार ते व्यवस्थित देणार. आणि आजपर्यंत जेवढ्या जणी म्हणतात ताई तुझ्या आवडीनं दे, त्यांना कधी वाईट गोष्ट आली आहे का हे त्यांनी विचारायचं. कारण तुमचं मन स्वच्छ असतं, तिथं माझंही मन स्वच्छ होतं आणि मी त्या गठ्ठ्यातली नाही तर दुसऱ्या गठ्ठ्यातली काढ साडी काढून सुद्धा त्यांना मी पाठवते, कारण तिथं जुळलेली असतात आपली मनं. किंवा तो माणूस, ती बाई अगदी मनानं प्युअर असते, पूर्णपणे तिचा विश्वास असतो माझ्यावर. पण जे विचारत राहतात या साडीवर गिफ्ट देणार का, त्या साडीवर गिफ्ट देणार का, मग मी माझ्या सासूला काय सांगू, मी माझ्या हिला काय सांगू, अशा ज्या असतात ना त्यांचा त्यांच्यासाठी ते मला वाईट वाटलं की जर सोळाशे एकवीसशे रुपयाची क्रिस्टल तुम्हाला गिफ्ट मिळत होते तर तुम्हाला ताईचे एवढे सगळे कष्ट का नाही दिसले? सहाशे रुपयाच्या साडीसाठी तुम्ही एवढे का भांडत होता? गिफ्ट देणं न देणं ही माझ्या हातात आहे, मी देतीये तुम्हाला. मी आत्ता पण म्हणू शकते नाही मला नाही गिफ्ट द्यायचं तुम्हाला, मी तुमच्या साड्या पाठवून देते, हेही मी करू शकते. पण मी तसं कधीच केलं नाहीये. मी आजपर्यंत पहिला जसा लाईव्ह घेतला नाही, लाईव्हच्या आधीपासनं नवरात्रांपासनं आणि हळदी कुंकांपासनं मी सगळे उपक्रम चालवले, पण तरीसुद्धा अनेक, एक नाही दोन नाही, अनेक बायका आपल्यामध्ये अशा आहेत की त्या समाधानी नाही आहेत, जे दिलं त्यात समाधानी नाही आहेत. ताई अजून हे आलं असतं तर बरं झालं असतं, ताई अजून ते आलं असतं तर बरं झालं असतं, किंवा काय किंवा काय, असं त्यांचं सगळं असतं. आता तुम्ही मला हे सांगा की कित्येक लोक आज आजही ज्या पाच नंबर मी काढले ना त्यातल्या बहुतेक दोनच साड्या आत्तापर्यंत, वैशूची एक साडी गेली आहे आणि अं, वैशूची आणि कुणाची साडी गेली सांगते तुम्हाला, संदीप पाटील, दोनच साड्या गेल्या. तिघींच्याही साड्या अजून माझ्या इथं शिल्लक आहेत. अजून माझी साडी गीताला गेली नाहीये, सीमाताईंना गेलेली नाहीये, सारिका इंदुलकरला गेलेली नाहीये. तर साड्या सुद्धा माझ्याकडे आहेत, पण त्यांचा विश्वास आहे, ताईनं सांगितलंय गिफ्ट देणार आहे म्हणजे ताई देणार आहे. एक मेसेज सुद्धा नाहीये या कुणाचा मला की ताई आमचं गिफ्ट कधी येणार. पण लाखो मेसेज करणाऱ्या सुद्धा महिला आहे की ताई त्यावेळची एक लिपस्टिक आमच्या साडीबरोबर आली नाही, ती लिपस्टिक तू कधी देणार.
यासाठी हजार कमेंट करतात की डोळे गरगरतात माझे, चष्म्याचे नंबर वाढायला लागले माझे, पुढं आपण घेतो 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 काहीतरी लिहिलं असेल बाबा, काय हवं असेल तर का नुसतं हाय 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 आणि त्याच्या खाली जाऊन लिहायचं माझी लिपस्टिक आली नाही. अरे सत्तर रुपयाच्या लिपस्टिकसाठी मी तुम्हाला परत कुरिअर करू का? झालं असेल ताईकडनं चूक, सारख्या ऑर्डर करत असतो, त्यात आठवण करून द्यायची. कित्येक लोक स्क्रीनशॉट पाठवत नाहीत, स्क्रीनशॉट पाठवत नाहीत, पत्ते पाठवत नाहीत. पत्ता पाठवला तर पत्त्यावरचं नाव पाठवत नाहीत. तुम्ही बालवाडीतल्या मुली आहात का? बालवाडीतल्या नाही, अंगणवाडीत माझ्या आईच्या शाळेत जाऊन बघा, ती मुलं सुद्धा स्वतःच्या नावासकट कुमार समोर लावून नावासकट जिल्हा, पत्ता, पिनकोड नंबर, राष्ट्र, राज्य, देश सगळं सांगतात. आणि तुम्ही एवढे मोठा लिहून तुम्हाला पत्त्यावर नाव घालायचं असतं हे माहीत नसतं, पिनकोड नंबर माहीत नसतो. एवढा त्रास तुम्ही लोक मला देत असता, पण मी त्याच्यात नाही पुढे जाऊन तुमच्या पुढे सारखे हसतमुख येत असते, का तर कधीतरी बदल घडेल म्हणून. तर माझ्याकडे समजा तुमचे दोन हजार रुपये माझ्याकडे राहिले, कसे राहिले? बेकायदा राहिले, माझ्या कायद्याच्या विपरीत राहिले. माझा काय नियम आहे सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला जी ऑर्डर करायची ती फक्त या नंबरवरच करायची आहे. कायमचं आहे माझं की या नंबरवरच ऑर्डर करायची आहे तर स्वीकारले जाईल. अति शहाण्या अनेक जणी माझ्या मैत्रिणी सुद्धा या फोनवर कधीही ऑर्डर करत नाहीत. मग त्या सीमाताई असो, वैशू असो, गीता गीता तर बिचारी कधीच नाही करत. गीतानं आजपर्यंत जेव्हा आपलं नवीन चालू झालं तेव्हा मी पेपर बॅगमध्ये क्रिस्टल वगैरे पाठवत होते, साध्या लिफाफ्यामध्ये. त्या लिफाफ्यावर लिहिलेला माझं पत्ता तिचा तिनं तसाच ठेवला आणि तोच पत्ता ती मला दरवेळी पाठवत असती. माझा पत्ता सुद्धा तिचा पाठ नाहीये. तर कधीच नाही, म्हणजे ह्यातल्या यात मी नाव घेईल ना तर गीता आणि सीमाताई कधीही त्यांच्या मला या ह्याच्यावर काय हवंय ते येत नाही, तर कायम या नंबरवर त्या करतात. त्या सीमाताई सुद्धा व्यवस्थित सगळे स्क्रीनशॉट किती दिवस लागो, बॉक्स बॉक्स भरलेले आहेत त्यांचे माझ्याकडं. आपल्या रोहिणी कासार इतक्या सुंदर आहेत ना ताई, त्या मनानं पाहिलं तर मी कुणालाच नाहीये. त्यांचं आज मोठं पार्लर आहे, त्या माझ्या साड्यांसाठी किंवा माझ्या कॉस्मेटिकसाठी माझं फार मोठं गिऱ्हाईक आहे, तरी सुद्धा दोन दोन महिने त्यांच्या ऑर्डर मला पाठवायला होत नाहीत. पण त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल आणि ताई तू तुझी काळजी पहिली घे हे शब्दच खूप असतात माझ्यासाठी. की आज रविवार मी रोहिणी कासारसाठी ठेवलाय की आज त्यांचं सगळं कुरिअर इथं पॅक झालं पाहिजे आणि सोमवारी गेलं पाहिजे. दाजी सुद्धा ओरडतात की मोठ्या मोठ्यांच्या ऑर्डरी मागं ठेवू नको, त्या पहिल्या देत जा म्हणून. तर माझा काय नियम आहे सांगण्याचा उद्देश सांगते तुम्हाला. नियम माझा हा आहे की फक्त या नंबरवरच माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज अगर व्हॉट्सअपद्वारे बोलायचं. त्यात तुमचा कुचकेपणा येतो, तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही न आमचे मेसेज बघत नाही, आम्हाला काही मागवायचं असेल तर आम्ही कसं मागवायचं, आम्हाला पहिलंच मिळालं नाही तर आम्ही दुसरं कसं मागवायचं. मागवू नका.
मी स्पष्ट शब्दात सांगते, तुमच्या पहिल्या ऑर्डर मिळत नाहीयेत तर तुम्ही दुसरी ऑर्डर मागवूच नका. कशाला तुमचे तरी पैसे वाया घालवताय आणि माझा वेळ वाया घालवताय. पहिली पोचल त्याच्यानंतर दुसरी करा, सरळ आहे ना. माझ्या लाखो ऑफर येतील, परत येतील किंवा तुमच्या नशिबात ऑफर नसतील, त्याला मी नाही काही करू शकत. मी माझं काम ओळीनं आणि एक हजार टक्के देऊन करते. मी आजपर्यंत कोणाचाही रुपया खाल्ला नाहीये आणि कोणाचाही रुपया खाणार नाही. तरी सुद्धा सुजाता नावाची एक व्यक्ती आहे, पुण्याच्या आहेत बहुत करून. एक मिनिट, आपण ॲड्रेस पण बघूया त्यांचा. नाव नाव घेते मी त्यांचं, आडनाव नाही घेत मी, पण त्यांचं नाव घेते फक्त. सुजाता त्यांचं नाव आहे. बहुत करून त्या पुण्याच्या आहेत, माझ्या मते त्या पुण्याच्याच आहेत. माझा आत्ता ॲड्रेस त्यांचा लक्षात येईना, गीताचा एव्हन बघून झाला असणार आहे, कारण मी गीताला पाठवलं होतं. तर त्यातला सांगण्याचा मेन हेतू सांगते की त्यांच्या या म्हणण्यानं काहीतरी दोन हजार रुपये त्यांचे माझ्याकडं आहेत आणि मी त्यांच्याकडं कधी लक्ष दिलं नाही. सगळ्यात मोठी लक्ष सुजाताताई, मी तुमच्या कमेंटकडे लक्ष दिलं नाही यासाठी की त्यांनी सगळ्या ऑर्डर या फोनवरती केल्यात. तीनशे तीन नंबरला सगळ्या ऑर्डर केल्यात, ह्याच्यावर ऑर्डर केल्या नाहीत. याच्यावर ऑर्डर करून माझं लक्ष नाही गेलं तरी तुम्हाला मी अजिबात सांगितलेलं नाहीये की तुम्ही या फोनवर ऑर्डर करायच्या. जा जो नंबर दिलाय तिथं करा, हाय करून नंबरवरती घ्या. दिवसभर माझं वरच्या पंचवीस नंबरवर लक्ष असतं, तिथं तुमचा नंबर कसा बसेल हे बघत जा, लगेच तुम्हाला तुमची ऑर्डर मिळेल. मी ऑनलाईन असताना माझ्याशी बोलायचं नाही, तुम्हालाही तुमचे प्रश्न असतील पण देताना तर माहिती नीट ठेवून देऊन ठेवा की ताई हे पाहिजे, हा पत्ता, हे सगळं असं देऊन ठेवा ना. तुम्हाला रेकीची वेळ आल्यावर तुम्ही सांगणार मी तुम्हाला नावच दिली नाहीत. मी काय करणार, मी परिवाराच्या नावावर रेकी करून रिकामी होणार, मी किती वेळ थांबणार? तुम्ही जर चार पाच सहा वाजेपर्यंत तर मी परत परत तोच नंबर उघडू शकत नाही ना. तर सुजाता यांचं सांगते, त्यांनी मला काय कमेंट पाठवली हे बघा की माणसाचं मन किंवा सुजाताताई यांचं मन किती शुद्र आहे या दृष्टीनं तुम्ही विचार करा की मी तर कधी कुणाचा रुपया खाल्ला नाही, पण मी तोट्यात जाऊन सुद्धा तुम्हाला गिफ्ट दिलेली आहेत. तोट्यात जाऊन सुद्धा कधी कधी मी खूप जणांची मनं जाणलेली आहेत. इथं सुलभाताई सुद्धा असतील की साडेसात हजाराची ब्रेसलेट होत होती, त्यांच्याकडे किती पैसे होते त्या पैशात मी त्यांना ब्रेसलेट दिली. ज्यांना खरोखर गरज आहे तिथं मी त्यांना माफ करून त्यांना कमी पैशात देत असते. पण माझा आत्मा मला सांगतो, माझे बाबा मला सांगतात या व्यक्तीला गरज आहे, त्याच वेळी मी कमी करते, अन्यथा मी पैशात कधीच कुणाला कमी करत नाही. कारण माझे प्रोडक्ट्स एक नंबर असतात, माझी क्वालिटी एक नंबर असते, माझी ब्रँड एक नंबर असते. मग ते माझे क्रिस्टल असू देत, माझे ब्युटी प्रोडक्ट्स असू देत, माझे कंपनीचे प्रोडक्ट्स असू देत, अगर माझ्या साड्या असू देत, जे काही आहे ते ब्रँड is ब्रँडच असतं. तुम्हाला फालतू काहीही माझ्याकडं मिळणार नाही. मी ते ठेवत पण नाही, ठेवलं तर तुम्हाला सांगून ठेवते की बाबा याची गॅरंटी मी देत नाही किंवा काय असेल ते.
आता ह्या मेसेज वाच ऐका तुम्ही सगळेजण, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमची ताई अशी आहे का किंवा या सुजाता ताईंना हे बोलणं शोभलं का. तर त्यांनी मला हा मेसेज केलाय, घेतलेला पैसा कोणाचा बुडवू नये, कारण कर्जाच्या झाडाच्या पनवतीची मुळं आणि तळतळाच्या त्याला तळतळाटाच्या फांद्या असतात. म्हणजे तुम्ही दोन हजार रुपयासाठी मला कर्जबाजारी व्हायच्या हे देताय, आशीर्वाद देताय, किंवा पनवती लागायच्या हे देताय, तळतळाट तुम्ही मला लावताय. काय लावताय तुम्ही मला, काय लावताय तुम्ही मला? म्हणून चॅलेंज देऊन मी सांगते सुजाताताईंना, मी त्यांना ब्लॉक सुद्धा केलं नाहीये तेवढ्यासाठी, कारण मला माहिती आहे, मला माहीत आहे की मी मी काल त्यांचे दोन हजारवर किती रुपये होत होते ते सगळे माघारी देऊन टाकले. पण जिथं मी लक्ष्मी माघारी देऊन टाकली तिथं तुम्हाला युनिव्हर्स सोडणार नाहीये, तिथं तुम्हाला रेकी सोडणार नाहीये, आणि तिथं तुम्ही आकर्षित करून घेतले ते तुमच्यासाठी. माझ्या डोक्यावर एक रुपयाही कर्ज नाही, ना कधी होतं ना कधी होणार आहे, कारण मी माझे पाय बघूनच अंथरूण माझं असतं. मी कधीही कर्ज बाजारात जात नाही. मला साधं हप्त्यावरचं सुद्धा काही आवडत नाही, हे सुद्धा व्हिडिओ माझे करून झाले. ई एम आयला सुद्धा मी कधी काही घेत नाही. मी साध्यातले साधे फोन वापरते, पण मी कधीच असल्या मोठ्या फोनच्या भानगडीत सुद्धा पडत नाही. तर या आहे ना मी वागते, पण तुम्ही जे तळतळाट मला दिले आहेत ते सहा महिन्यात तुम्हाला भोगावे लागणार आहेत. का? तर ते तुमच्या तोंडनं निघालं आहे, तुम्ही युनिव्हर्सला संदेश पाठवलाय तो मला असं कर, युनिव्हर्स तुम्हाला सहा महिन्याच्या आत तथास्तु म्हणणार आहे आणि तुम्हालाच या सगळ्या गोष्टी लागू पडणार आहेत. कारण जे आपल्या मनात येतं ते आपल्या अस्तित्वात घडतं. म्हणून चांगले विचार करा, म्हणजे तुमचं जीवन चांगलं होईल. तुम्ही वाईट विचार केले तर तुमचं जीवन वाईटच होईल, माझं सुद्धा होईल, सगळ्यांचं होईल. ह्या नियमच आहे युनिव्हर्सचा, तुम्ही जे बोलाल ते तुम्हाला मिळणार. त्यामुळे तुम्ही जे बोलला आहात की घेतलेला पैसा कोणाचा बुडवू नये, कारण कर्जाच्या झाडाला पनोतीची मुळं आणि तळतळाटाच्या फांद्या असतात, हे वाक्य नाही तुम्हाला लागू पडलं तर मी तुम्ही बोलाल ते ऐकेल. त्यावेळी मी ब्लॉक नाही केलं तुम्हाला. एक सहा महिन्यानं येऊन मला कमेंट करा की ताई माझं काय झालं, ते चुकलं म्हणू नका, पण काय झालं हे तुम्ही मला नक्की नक्की सांगाल. आपल्या परिवारातल्या खूप जणांना या गोष्टीचे अनुभव आहेत. आपण जे बोलतो ते आपल्या नशिबी येतं. आणि मी का चिडले तर मला या गोष्टी मी कधीच करत नाही. माझ्या आईबापांना, माझ्या गुरूंनी, माझ्या जे कोणी असेल त्यांनी मला हे शिकवलंच नाही की माझे तुमच्याकडे दहा रुपये राहू देत, पण मी कोणाचा रुपयात बुडवणार नाही ना मी तशी मरणार.
एवढी गोष्ट फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि हे जे बोललीये सुजाता, हे नाव फक्त मी तुम्हाला सांगते, ती वाचेल कमेंट येऊन, आज तिचा व्हिडिओ झाला म्हणून, तर तिला कमेंट करा की हे तळतळाट कुणाला लागणार आहे. चांगल्या मनानं काही उत्तर तुमचं असो, मी नाही म्हणत माझ्या बाजूनं कमेंट करा, तुम्ही तुम्हाला जे वाटतंय ना त्या कमेंट तुम्ही करू शकता की हे किती योग्य आहे. चला, या झाल्या गप्पा लाईव्ह नंतरच्या कायमच्या माझ्या. हा झाला राग माझा किंवा जे मला वाईट वाटलं ते. आता एक आनंदाची गोडगोड बातमी, ती म्हणजे काय? ती म्हणजे लवकरच परत एकदा लाईव्ह घेऊन येत आहे मी काठपदर साड्यांचा. लक्षात घ्या, काठपदर साड्यांचा, गुढीसाठी ज्या साड्या आपल्याला लागणार आहेत काठपदर साड्यांचा, आणि त्याच्यावरचं गिफ्ट जे आहे ते अफलातून आहे. गिफ्ट काय आहे हे वरच्या स्टेटसला मी आजच सांगणार आहे, त्यामुळं वरच्या नंबरचा स्टेटस जाऊन वाचा. आता आता पुढचं अजून ऐका. आता ज्यांना काठपदरच्या साड्या पाहिजेत, काठपदरच्या साड्या लाईव्हमध्ये पाहिजेत, त्यांनी सुद्धा वरचा स्टेटस नीट ऐका, कारण काय त्याला मी नियम लागू केलाय तोही तुम्हाला मी तिथं सांगत आहे. तर हे आहे की ते गिफ्ट हे तुमच्यासाठी एक आपला जो गुढीपाडवा आहे, आपलं जे नवीन वर्ष आहे त्याच्यासाठी तुम्हाला ते फ्री गिफ्ट अतिशय मोलाचं आहे. त्या फ्री गिफ्टची किंमत एक हजार रुपये आहे, त्या आशीर्वादाची किंमत एक हजार रुपये आहे, पण ते तुम्हाला टोटली गिफ्ट मिळणार आहे एक हजार रुपयाचं. त्यामुळं काय काय नियम आहेत काठपदर साडीला, काय काय नाहीत, कधी घेणार आहे लाईव्ह, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजपासनं या नंबरच्या स्टेटसला दिसतील. ज्यांना स्टेटस दिसत नसतील त्यांनी तिथं या, सांगा ताई माझं नाव सेव्ह करा, मी नक्की सेव्ह करेन. आणि एक लक्षात घ्या, ह्या सगळ्यातनं फक्त एक लक्षात घ्या की कुणाला तळतळाट देणं, कुणाच्या बद्दल वाईट बोलणं, हे सगळं आपण आपले राहू केतू, गॉसिप कशाला म्हणतात, ह्यालाच म्हणतात की राहू केतू आपण खराब करून घेत असतो आणि तिथून आपली चाल खाली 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 अगदी देवळापाशी बसण्या इतकी सुद्धा राहू केतू करू शकतात, शनी महाराज करू शकतात. त्यामुळं उगाच जे करत नाही लोक त्या मार्गी जाऊ नका. तुम्ही तुम्ही करत असाल असं, तुमच्या आयुष्यात घडलं असेल बहुतेक असं, त्यामुळं तुम्ही म्हणत असाल किंवा तेवढा तुम्हाला अनुभव असेल किंवा देवाला तुम्हाला तो अनुभव द्यायचा आहे.
या गोष्टीनं ते घडत राहतं सगळं. तर ही कमेंट ताईला करणं बरोबर होतं का? या सगळ्याची खूप सारी उत्तरं मला इथं पाहिजे. साड्या आणि साड्यांवरचं एक हजार रुपयाचं गिफ्ट हे कुणाला हवं आहे त्या सगळ्यांनी आज हा स्टेटस बघा. त्या नंबरवरती जाऊन तिथं तुम्हाला स्टेटस म मिळेल आणि नंतर आपण छानपैकी लाईव्ह घेऊया. तर चला आजच्या गप्पा गोड कडू तिखट सगळ्या गप्पा बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.